नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. एस न्यूज महाराष्ट्राच्या लाखो प्रेक्षकांसाठी महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन व्यापारी मार्ग अर्थात नाणेघाट. छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमी असलेल्या पूर्वीच्या जीर्णनगर जुन्नर आणि कोकणातील ठाणे, कल्याण, मुरबाड यांना जोडणारा एकमेव भारताच्या महाराष्ट्र राज्यातील व्यापारी मार्ग म्हणजे नाणेघाट होय. हा सातवाहनकालीन असल्याने सर्वात प्राचीन आहे. देश सह्याद्रीच्या पूर्वेकडील महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा हा घाट इसवी सन पूर्व पहिल्या शतकात खोदण्यात आला आहे. याचे एक टोक कोकणात तर दुसरे टोक जुन्नरच्या दिशेला आहे. याची उंची 2724 फूट असून हा गिरिदुर्ग प्रकारचा आहे. याचे जवळचे गाव ठाणे जिल्ह्यातील वैशाखरे आहे. चढाई करायला मध्यम प्रकाराचा हा घाट आहे. पूर्वीच्या काळी कल्याण, भिवंडी, नालासोपारा आदी बंदरातून आलेले देशी विदेशी व्यापारी या एकमेव घाटातून मसाले, वस्तू, भांडी, हिरे, माणके, सोने, चांदी अथवा इतर अन्नधान्य, घोडे, गाढव, भेकर, बैल इत्यादींच्या सहाय्याने हा घाट पार करत असत. घाट चढून वर गेल्यावर त्यांना विश्रांती घेण्यासाठी येथे गुहा खोदण्यात आली आहे. शिवाय या काळ्या काताळात 6 पाण्याचे कुंड, विहिरी खोदण्यात आले आहेत. हेच पाणी हे व्यापारी पिण्यासाठी वापरत होते. या गुहेत सातवाहन वंशातील राणी नागनिका हिने केलेले दान, यज्ञ, तिच्या वंशातील लोक याची ब्राह्मी लिपीत लेख कोरलेले आहेत. या शिलालेखात कार्षापण आणि परसर्पक या दोन नाण्यांचा उल्लेख आहे. येथून चढून वर गेल्यावर बाजूला दगडात कोरलेला भला मोठा रांजण आहे. व्यापारी देशात पठारावर पुढे जाण्याअगोदर या रांजणात जकात, टोल, नाणी, वस्तू टाकत असत व पुढे जात होते. एस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
जय शिवराय. आपण आज नाणेघाटामध्ये, ऐतिहासिक नाणेघाटामध्ये आलेलो आहे. प्राचीन भारतातील एकमेव व्यापारी मार्ग हा नाणेघाट आहे. पुणे आणि ठाणे जिल्ह्याच्या मध्यभागी हा नाणेघाट आहे आणि नाणेघाटाचे सुंदर दृश्य, प्राचीन काळी व्यापार याच मार्गे चालत होता आणि ह्या नाणेघाटाचं सुंदर दृश्य हे केवळ एस न्यूज महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी हे सुंदर दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा नाणेघाट आता आपण पाहू शकता. नमस्कार, आपण आज नाणेघाटामध्ये आलेलो आहोत. एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या ऐतिहासिक प्राचीन नाणेघाटाविषयी आपल्याला इथले स्थानिक ग्रामस्थ आहेत, माहिती देत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि या रांजण जेव्हा व्यापारी लोक वरती यायचे तेव्हा इथं काही टॅक्स किंवा जे काही रक्कम असेल ती इथं द्यायची आणि पुढे जायची, म्हणजे सुरक्षित त्यांचा प्रवास व्हायचा. तर हा नक्की काय आहे आणि याच्याकडून माहिती घेणार आहोत.
बोला.
हा, नमस्कार मंडळी, माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं आपल्याला नाणेघाटाबद्दलची, गोण्याघाटाबद्दलची, रिव्हर्स वॉटरफॉलची, जीवधनगडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती देणार ती आपण ऐकायची. प्रथमतः आपण खूप दुरून आलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झाल्या जन्मभूमीमध्ये आलाय. जीवधनगडाच्या पायथ्याला, नाणेघाटाच्या माथ्याला प्रथमतः तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. आता नाणेघाट म्हणजे काय? इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले लोक इथे यायला लागलेले आहेत. बरं, इथं आल्यावर आपल्याला काय नाही बघायला, काय नाही, सरळ आपले येतात, दगडांचे फोटो काढतात आणि निघून जातात. इथं काय बघायला ना, गंगा वाहते का, इथं मंदिर आहे का, इथं काही नाही. पण जरी इथं काही नसेल, पाण्याची गंगा जरी वाहत नसेल, तरी काही काळापूर्वी इथं माणसाची गंगा वाहणारा घाट होता आणि त्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगतोय नाणेघाटाची. नाणेघाट म्हणजे काय, इथं आल्यावर आपल्याला काय बघायला भेटतंय? एक भारतातला नाही, महाराष्ट्रातला नाही, भारतातला नाही, जगातला म्हणलं तरी प्राचीन व्यापारी मार्ग बघायचा असेल तर तो फक्त नाणेघाटामध्ये बघायला भेटतो आपल्याला. एक जगातला टोल नाका, असा टोल नाका तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. तो टोल नाका आपल्याला नाणेघाटात बघायला भेटतो. आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे नाणेघाट आहे. इथं मराठी भाषा पैदा झाली, ब्राह्मीची मराठी झालेली आहे, ते पण आपल्याला नाणेघाटात आले बघायला भेटतं. नाण्याचं मूळ म्हणजे नाणेघाट आहे आणि ह्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगतो. नाणेघाटाची नाणेघाट म्हणजे काय? इथं नाणेघाट पहिला नव्हतं, इथं काही नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला यायचं किंवा कोकण आणि देश याला जोडायचा रस्ता इथं सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये कुठेच नव्हता. लोणावळा खंडाळापासून तिकडे 12 मावळ आहेत. लोणावळा खंडाळा रस्ता आपला आता झालेला आहे, माळशेज घाट आता झालेला आहे, खोडाळा आता झालेला आहे, जव्हार आता झालेला आहे, कसारा आता झालेला आहे आणि शेवट तिकडे कांचनबारीचा घाट आहे. हे सगळे घाट आत्ता या 15-20 वर्षामध्ये फोडून तयार झालेले आहेत. त्यावेळी बाकी पुण्याहून मुंबईला जाणारा रस्ता कुठे नव्हता. त्यावेळी राज्य होतं सातवाहनांचं. गौतमीपुत्र सातकर्णी राजा म्हटले म्हणजे जवळजवळ आईचं नाव सांगणारं राज्य असणार ते. गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी, शिमुक नावाचा ती सासरा आणि 3 मुलं, वेदश्री, शक्तश्री आणि बाहेर. आणि मग असं त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण आणि उपराजधानी असायची जुन्नर. मग आता बडोद बंदर, नालासोपारा, मुंबई, कल्याण, नाणेघाट, जुन्नर नगर, नेवासा मार्ग जर त्यांना पैठणला जायचं असेल तर ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यामध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानीला जाता येईल किंवा नालासोपाऱ्याला मुंबईला तरी जाता येईल. आणि म्हणून त्यांच्या काळात, त्या काळामध्ये त्यांच्याकडं बौद्ध भिक्षुक लोक असायचे. बौद्ध भिक्षुक लोक काय करायचे? घाट फोडायचे कामं करायचे, लेणी कोरायचे कामं करायचे, गुफा कोरायचे कामं करायचे. अशा त्या बौद्ध भिक्षुकापैकी नाना आणि गुणा नावाचे 2 इंजिनियर ठेकेदार असायचे. अशी एक दंतकथा आहे, ती दंतकथा सांगितली जाते. का दंतकथा याला का म्हणायची आहे? का म्हणायची दंतकथा? का बुवा नागनिका राणीनं केलेला सगळा इतिहास आतमध्ये ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलेला आहे, पण घाट कोणी फोडला हे बाकी त्याच्यात लिहिलेलं नाही, म्हणून त्याला थोडी दंतकथा जोडली जाते. ती दंतकथा अशी आहे का नाना गुणा नावाचे 2 इंजिनियर ठेकेदार होते. मग त्यांना सगळ्या ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या, लोणावळा खंडाळा पलीकडेपासून तिकडे कसारा घाटापर्यंत, का बुवा तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता म्हणून. आता तो नाना खूप हुशार होता, तो सगळीकडे फिरला, त्याने कुठंच घाट फोडायला पसंती केली नाही आणि तो नाणेघाटामध्ये आलेला आहे आणि असा अंगठावर केला त्याने.
अशी प्रतिज्ञा केली अंगठावर करून का हा घाट मी सहज फोडील. याला नानाचा अंगठा म्हणतात, याला नानाचा अंगठा म्हणतात. का बरं त्यांनी अशी कबुली केली? इतर ठिकाणी त्यांना का नाही पसंती केली घाट फोडायला? तर इथं कारचा दगड म्हटला जातो. कारचा दगड म्हणजे एक कप्पा काढला का दुसरी भिंत तयार होते. तुम्हाला समोर दिसेल बघा तिकडे, इकडे खाली बघा, या वट्याच्या पुढं बघा, वट्याच्या पुढं एक कप्पा काढला का दुसरी भिंत तयार होते. असा कारचा दगड धागे धागे गेलेला दगड त्यांनी पाहिला, त्याला वाटलं मी हा घाट सहज फोडील आणि घाट फोडायला घेतला कधी पहिल्या शतकामध्ये, पहिल्या शतकामध्ये 2024 वर्षापूर्वीचं. मग घाट फोडत असताना त्यांनी खाली एक विहीर काढली, शिंगराची विहीर किंवा शिंगरूचं पठार म्हणून प्रसिद्ध आहे. खाली 4 किलोमीटर गेल्यावर शिंगराची विहीर असं नाव का पडलं असेल? की ज्या टायमाला घाट तयार झाला मग प्राचीन व्यापारी मार्ग सुरू झाला इथं. मग एखाद्या व्यापाऱ्याची घोडी येली असेल, ते शिंगरूच्या विहिरीत पडलं असेल किंवा शिंगरूच्या पठारामध्ये कुठेतरी हरवलं असेल, म्हणून शिंगरूचं पठार किंवा शिंगरूची विहीर असं समजलं जातं. आणि मग तिथून यांनी घाट बांधायला सुरुवात केलेली आहे. आता घाट बांधत असताना त्यांनी आता तिथून खाली जायला गुफेपर्यंत आपल्याला थोडंसं अवघड आहे, पण तिथून खाली जर तुम्ही चालला ना तर तुम्हाला खूप मजा येईल. कारण त्यांनी रस्ता असा बांधला का तिकडे जायचे पुन्हा इकडे यायचे, तिकडे जायचे पुन्हा इकडे यायचे, अशा वळणाचे रस्ते बांधत बांधत आज आपण पाणी घेऊन फिरतो, बिसलरी घेऊन फिरतो. त्या काळामध्ये पाणी कुठं होतं प्यायला? आणि तुम्हाला सांगून गेलो इथं पाण्याची गंगा वाहत होती, माणसाची गंगा वाहणारा घाट होता. मग हे लोक पाणी पित असतील कुठं? मग त्यांनी अशी दोन वळणं करून गेलं का लगेच पाण्याची कुंडी दिसते आपल्याला, स्वच्छ आणि फिल्टरचं पाणी, वर्षभर पाणी पाणी पितो आम्ही घाटातलं. असं पाणी काढीत रस्ता करत करत तो त्या विश्रांतीगृहापर्यंत आलेला आहे. आपण गेला विश्रांतीगृहामध्ये ना, ते विश्रांतीगृह आहे, तिथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या. इकडल्या बाजूला एक पाण्याची कुंडी आहे, इकडे उघड्यावर एक विश्रांतीगृह आहे, तिथं पायऱ्यांजवळ हनुमंताची मूर्ती आहे, तिथं 2 पाण्याच्या कुंड्या आहेत. वरती आल्यावर रांजण आहे, इथं गणपती बाप्पा आहे, तिथं शंकराची पिंड आहे, परत 6 कुंड्या आहेत पाण्याच्या आणि समोर लेणी आहे तिकडं. असं सगळं नाना करत करत वरती आला. मग सातवाहनाला जाण्या येण्याचा मार्ग बाकी सोपा झालेला आहे. मग त्यांना पायी प्रवास करायची किंवा घोड्याचा स्वार करायचं हे सगळं त्यांना चालू झालं. आणि मग त्यांच्या काळामध्ये तिकडं बडोद बंदर, नाला सोपारा, मुंबई, कल्याण तिकडून जो काही जहाजानं येणारा जो काही व्यापारी माल असायचा, समुद्रामार्गे जो माल येणार तो बाकी नाणेघाटानेच वर आणला जायचा. आणि मग तो राजा असल्यामुळं तिथं कर जमा केला जायचा. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत कर जमा केला जात होता, आजही जमा केला जात असेल आपल्याला माहीत नाही. मग त्यांचं राज्य असल्यामुळं तिथं कर जमा करून आणला जायचा सगळा, आणि तो कर जमा करून आणून ह्या रांजणामध्ये इथं साठला जायचा. ही धनाची पेटी आहे त्या काळातली, जकातीचं रांजण म्हटलं आता आपला टोल नाका आहे, मग याच्यामध्ये साठला जायचा. आणि मग त्याच काळामध्ये त्यांनी नाणेघाटाचा शिल्लेदार म्हणून वरती जीवधन किल्ला तयार केला होता. काय आहे जीवधन किल्ल्याला बघायला आपल्याला, तुम्ही काय काय बघितलं असेल मला माहीत नाही. जुन्नर दरवाजे, कल्याण दरवाजे, जीवाईदेवी मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, सगळीकडे तट बांधलेले आहेत, 20-22 पाण्याची हौद आहेत आणि अशी गुफा तयार केली. आता खाली गुफा आहे, अशी गुफा आहे जवळजवळ ती 40 फूट अशी आहे, 50-60 फूट उंची आहे आणि 150 फूट आतमध्ये जवळजवळ अंधारामध्ये आहे. हां, त्याच्या धान्य कोठार आहे, एका बाजूला आर्थिक बाब आहे. आणि मग रोज काय हे धन जे काही सापडल, जे कर जमा करून आणलेलं जे काय संध्याकाळी चोचून काढायचे आणि वरती नेऊन ठेवलं जायचं. आणि त्याचं नाव काय ठेवलं? जीवधन. जीवाला लागणारं धन म्हणून जीवधन किंवा जीवाई देवी म्हणून जीवधन. आणि मग त्यांना जाण्याचा मार्ग सोपा झाला, पण या मार्गाला प्राचीन व्यापारी मार्ग म्हटले. मग इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातल्या नाही, जगातला व्यापारी इथं यायला लागलेला आहे.
जगाभरातले व्यापारी इथे आले, कारण कुठे रस्तेच नव्हते. आणि आपला काय माल असेल तो कुठेतरी पुण्यातला माल मुंबईला गेला पाहिजे, मुंबईचा माल पुण्या. तुमचा व्यापार कुठला का असेना, मसाल्याचे पदार्थ असेल, कपडे असेल, कडधान्य असेल, सोनं नाणं असेल, काय बुवा पाट्या टोपल्या असेल, बांबू असेल, असेल तो व्यापार, पण तो सगळा नाणेघाटाने खालीवर केला जायचा. कसा केला जायचा? बैल, घोडे, टोणगे, खेचरा याच्या पाठीवर लादला जायचा आणि खालीवर केला जायचा. आता पुण्याकडचे व्यापारी आले का पहिला गोण्यांचा व्यापार असायचा. आता व्यापार आता आता प्लास्टिक निघाले, डबे निघाले, अनेक प्रकार निघाले, पण त्यावेळी गोण्या असायच्या. गोण्या का? त्या बैलांवर, गाढवांवर, टोणग्यांवर लादायला सोप्या असायच्या. मग त्या पुणेकरांच्या गोण्या लादायच्या, खाली 5 किलोमीटर पोच केला जायच्या.
अशा पद्धतीनं हा ऐतिहासिक अमूल्य नाणेघाटाचा ठेवा मी केवळ एस न्यूज महाराष्ट्र या न्यूज चॅनेलचे जे आमचे लाखो हजारो प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी हा दाखवलेला आहे. मी स्वतः इथे येऊन या पद्धतीनं नाणेघाट प्राचीन काळी कसा व्यापार चालू होता आपण रांजण पाहिला की येथून व्यापारी वर गेल्यानंतर त्या रांजणामध्ये नाणी टाकत होते आणि पुढचा प्रवास करत होती. एक प्रकारे टोल नाका आजच्या पद्धतीत किंवा आजच्या विचाराच्या दृष्टीने, आजच्या ह्याच्या विचारानुसार तो टोल नाका, हा टोल नाका ऐतिहासिक टोल नाका आपण त्याला बोलू शकत होतो. हा एकमेव मार्ग होता त्या काळी, प्राचीन काळी, म्हणजे 2227 वर्षापूर्वी हा एकमेव मार्ग होता. आणि सातवाहन जे राजकर्ते होते त्यांनी हा, त्यांची जी राणी होती नागकर्णिका, त्यांनी हा मार्ग कोरला होता. आणि हे सर्व ब्राह्मी लिपी तुम्ही पाहू शकता, ही सर्व ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेलं आहे. किती यज्ञ केले, किती दान दिले, किती त्यांनी मंदिरं बांधली किंवा त्यांनी बौद्ध लोकांना किती दानधर्म केले, हे सर्व याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि हा पूर्ण परिसर पावसाळ्यामध्ये तर इतकं सुंदर वातावरण असतं, मनमोहक विहंग करणारं दृश्य असे नाणेघाटात असतं. तर मी या माध्यमातून, या एस न्यूज महाराष्ट्राच्या न्यूजच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो की आपण देखील हा नाणेघाट कधी ना कधी पाहावास यावा. आपल्याला नक्कीच.